नाशिक शहरातील मुंबई नाका आणि द्वारका सर्कल या ठिकाणी होणारी वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी तातडीनं ठोस पावलं उचलावीत अशी स्पष्ट सूचना राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी अधिकाऱ्यांना दिली आहे यासाठी सिग्नल यंत्रणा तात्काळ कार्यान्वित करून पोलीस महानगरपालिका आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं संयुक्तपणे समन्वय साधावा असे आदेशही त्यांनी दिले आहेत मंत्री छगन भुजबळ यांनी शुक्रवारी मुंबई नका आणि द्वारका सर्कल परिसराची पाहणी करून त्या ठिकाणी वाहतुकीची स्थिती प्रत्यक्ष पाहिली या दौऱ्यामध्ये म्हाडा सभापती आणि शहराध्यक्ष रंजन ठाकरे पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी महापालिकेचे अभियंता संजय अग्रवाल राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता दिलीप पाटील युवक शहराध्यक्ष अंबादास खैरे समाधान जेजूरकर नाना पवार हे मान्यवर उपस्थित होते यावेळी बोलताना मंत्री भुजबळ यांनी सांगितलं की हाजी अली परिसरामध्ये यशस्वी ठरलेली सिग्नल यंत्रणा नाशिकमध्येही अंमलात आणावी सिग्नलवर नियंत्रण राहील आणि वाहतूक विस्कळीत होणार नाही याची काळजी घ्या नियम तोडणाऱ्यांवर कारवाई करताना इतरांची गैरसोय होणार नाही याची दक्षता बाळगा त्यांनी पुढे सांगितलं की सिग्नल चौक रस्ते आणि आजूबाजूचा परिसर कायमस्वरूपी स्वच्छ ठेवावा त्याचबरोबर रस्त्याच्या कडेला वाहनं थांबवणाऱ्यांविरुद्धही कारवाई करण्यात यावी भुजबळांनी अधिकाऱ्यांना उद्देशून खडसावलं की गेल्या वर्षभरात मुंबई नाका द्वारका सर्कल परिसरात अतिक्रमण फेरीवाल्यांची गर्दी आणि अस्वच्छतेबाबत अनेकदा सूचना देऊनही कामांमध्ये दिरंगाई दिसत आहे लहान सहान कामांसाठीही वेळ काढूपणा चालला आहे तो चालणार नाही त्याने स्पष्टपणे सांगितलं की या भागातील अतिक्रमण तात्काळ हटवावं फेरीवाल्यांचं स्थलांतर करावं आणि परिसरामध्ये शिस्त आणि स्वच्छता राखावी नाशिक मनपा पोलीस प्रशासनानं यावर गंभीरतेनं कार्यवाही करून ठोस बदल घडवावा असं यावेळी सांगण्यात आलं एक दीड वर्षापासून सातत्यानं ते पोलीस महानगरपालिका आणि नॅशनल हायवे त्यांना मी सांगतो आहे सांगत होतो हे तुमचे जे आहे हे सर्कल तुम्ही काढून टाका त्याचं कारण मला अनुभव उदाहरण देत होते मुंबईला हाजी आलेला ब्रिटानिया सर्कल त्याला आम्ही म्हणायचं ब्रिटानियाचे त्याने ते मेंटेन केलेलं होतं म्हणून त्याच्यामुळे अशीच ट्रॅफिक ज्या अशी जॅम व्हायची आणि मग मी ते महापौर असताना ते ट्रॅफिक सर्कल जे आहे ते काढून टाकलं आणि सगळ्या प्रत्येक रस्त्यावर छोट छोट त्रिकोणी जे आहे ते ट्रॅफिक सर्कल चांगला दिसावं म्हणून केलं आता पुतळं जाऊन पाहू शकता जे छोटे छोटे पुतळे सुद्धा त्यांनी लावले आणि पूर्णपणे सिग्नलवर जे आहे ती सगळी वाहतूक घेतली त्याच्यामुळे तिथे आता अजिबात प्रश्न उरला नाही तो अनुभव घेऊन मी अनेक दिवस हे सांगतोय परंतु नॅशनल हायवे वाला ना सुद्धा त्यांनी मग सहा महिन्यापूर्वी दिल्लीला पाठवलं किंवा आम्हाला विचारावं लागेल सर्कल काढायचं वगैरे शेवटी आपल्या प्रयत्नाला आणखीन ते ठरलं ते काढलं पाहिजे आता काढल्यानंतर ता सुद्धा जे आहे तेवढ्यावरती होणार नाही सिग्नल यंत्रणा जी आहे ती योग्य प्रकारे राहायला पाहिजे खरांदे ताई आमदार मी वर्तमानपत्रात वाचलो त्यांचं म्हणणं बरोबर आहे की वाटेल तिथे जर तुमच्या रिक्षा उभ्या राहत असतील फेरीवाले उभे राहत असतील होणार पोलीस सुद्धा गडबड करतात वरून जे ब्रिज वरून काही ट्रक आले ते बघत बसतात आणि खाली उतरले तर मध्येच तोपर्यंत येऊ दे येऊ दे येऊ दे अरे आडवाय जा वर अडवा आता पुढे जाऊन द्या त्यांच्यावर कारवाई करा रस्त्यांमध्ये कारवाई करा त्यामुळे या लहान लहान गोष्टीमुळे हा ट्रॅफिकमुळे वो परिणाम होतो पण पर त्याच वेळेला हे शहराचा हा रस्ता जो आहे शहराच्या दृष्टीने महत्वाचा आहे तिथे साफसफाई असली पाहिजे कचरा असता कामा नाही तिथे फेरीवाले कुठे असता कामान नाही पण आपण त्या मुंबई नाक्यावर तरी पाहिजे तर आज तुम्हाला क्लिअर दिसेल सकाळी सहा वाज दिवसभर असतातच काहीतरी विकत असतात लोक सकाळच्या वेळेला तिथे असे चौकडी पडते लावून रस्त्यावरच आंघोळी चालले असतात ही काय पद्धत आहे महानगरपालिकेमध्ये का आमचं काम नाही कचरा कोण साफ करणार नॅशनल हायवे जे तुम्हाला सुविधा निर्माण करून देणार पण पुढचं काम जे आहे महानगरपालिका आणि पोलिसांनीच करायचं आहे आम्हाला पण सांग शिकवतात लोक की आमचं आमचं काम कुठचं आणि आमचं काम कुठचं आम्हालाच कळत नाही महानगरपालिकेमध्ये वीस वर्ष मुंबईत काम केलेलं आहे तर आम्हाला आमचं काम नाही तुमचं काम नाही तर आम्ही तर वाहतो उद्यापासून पोलिसांनी सुद्धा जे आहेत त्यांच्या कायद्यात आहे वाहतूक गाड्यांची वाहतूक आणि प्रवाशांची वाहतूक याला अडथळा आणणारं जे काय असेल ते काढण्याचे अधिकार पोलीस ऍक्ट मध्ये पोलिसांना दिलेले आहेत पोलिसांनी सुद्धा काम केलं हो पाहिजे पोलीस आणि महानगरपालिका यांनी काम केलं सगळं बरोबर होईल आता हे जे सिग्नल जे आहेत सध्या दोन दिवसात हे काम होईल त्याच्यानंतर हे सिग्नल लावले जाते तोपर्यंत तो पोलिसांना लक्ष द्यावं लागेल तोपर्यंत दोन तीन तो दिवस एक आठवडा तुम्ही सुद्धा तिकड टिप्पणी करणं सोडून द्यायला पाहिजे अरे काम, हो काम, हो काम, अरे काम तो तो चालू आहे तर थोडे अडचण होणार भिवंडी बायपास वर काम चालू आहे अडचण होते ना जा काम सरकार काढले तरी जाम अरे काय जाम काम तर चालू आहे बाबा जरा होऊ दे पूर्ण सिग्नल बसू दे मग तुमचं जे आहे ते व्यवस्थित होईल आणि मग कुठून किती वेळ सिग्नल चालू ठेवायचा हा हायवे जो आहे आपण म्हणतो त्याच्यावर जास्त वेळ चालवा लागेल जास्त वेळ आजूबाजूच्या आणि त्याचं एकत्रीकरण किंवा काय म्हणायचं संयुक्तपणे सिंगोटायझेशन ते करून जे आहे मग काही दिवसांनी जे व्यवस्थित हे ट्रान्सिको याची मला खात्री आहे पण त्यासाठी जे आहे महानगरपालिका आणि पोलिसांनी मदत करायला पाहिजे नॅशनल हायवे आपलं आपलं कॅम्प करून आता निघून जाईल आणि त्यानंतर आपल्या नागरिकांनी सुद्धा हे नियम पाळले पाहिजे मोठे टॅक्सर वाटेल त्याचे उत्साह कामा आणि ते घुसूक असतील सीसीटीव्ही लावून टाका हे चुकतात त्यांना ताबडतोब फक्त एवढं आधुनिकीकरण झालेलं धंड करा सगळं बरोबर होईल पण सगळ्यांचे असं मनात आलं तर पोलीस आणि महानगरपालिकेच्या वाटेल ते करू शकतो फक्त त्यांनी चांगली विचार घेतला पाहिजे हे माझं काम मी करणार एवढं जर त्यांनी केलं तर तुम्हाला काही अडचणी जर या रस्त्यावर देणार त्याचं बाकीचं काय सांगत नाही तर एवढं तरी त्यांनी करावं वेद न्यूज साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे द्वारका